सीमेपलीकडच्या दहशतवादाविरोधात भारताची जागतिक स्तरावर लढाई सुरू झाली आहे. Operation Sindoor नंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची दहशतवाद विरुद्ध लढाई मजबूत करण्यासाठी देशातले सर्व राजकीय पक्ष एकत्र आलेत. भारताने राजनैतिक दृष्टिकोनातून सर्वपक्षीय शिष्टमंडळ जगातल्या प्रमुख देशांमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतलाय. या शिष्टमंडळाचा हेतू स्पष्ट आहे की दहशतवादाबाबत भारताचं झिरो टॉलरन्स धोरण जगापर्यंत पोहोचवणं. विशेषतः या अभियानात सर्व प्रमुख राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींचा समावेश आहे, ज्यातून दहशतवादाविरोधात भारत एकजूट आहे असा संकेत दिला जाणार आहे. संसदीय कार्यमंत्री किरण रिजिजू यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून याची माहिती दिली. त्यांनी म्हटलं की सर्वात महत्त्वाच्या क्षणी भारत एकजूट उभा राहतो. 7 सदस्यीय शिष्टमंडळ लवकरच प्रमुख देशांचा दौरा करेल. तिथे दहशतवाद विरोधात भारताचं धोरण स्पष्ट करेल. राजकारण आणि मतभेद यापेक्षा राष्ट्रीय एकता शक्तिशाली प्रतीक असल्याचं त्यांनी सांगितलंय. आता या शिष्टमंडळात कोणाचा समावेश असेल? भारताचं हे शिष्टमंडळ संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे सदस्य देश आणि इतर प्रमुख देशांचा या महिन्याच्या अखेरीस दौरा करेल. या शिष्टमंडळात काँग्रेसचे Shashi Tharoor, भाजपचे रविशंकर प्रसाद, जनता दलाचे संजय कुमार झा, भाजपचे बैजयंत पांडा, डीएमकेचे कणिमोई करुणानिधी, शरद पवार गटाकडून Surpriya Sule, शिंदे सेनेकडून श्रीकांत शिंदे यांचा समावेश आहे आणि इतरही काही जणांचा समावेश आहे. पण या शिष्टमंडळात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या कोणाचाच समावेश करण्यात आलेला नाही. त्याबद्दल पत्रकारांनी विचारलं असता सुनील तटकरे काय म्हणाले पाहूया.
ज्या वेळेला शेजारच्या राष्ट्राशी किंवा इतर ठिकाणी युद्ध होत असतं आणि त्या युद्धानंतरची परिस्थिती काबूत आणण्याच्यामध्ये ज्या वेळेला सरकारला यश मिळत असतं त्यावेळेला सुद्धा भारत सरकारने वेळोवेळी सर्व पक्षांना त्या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. काल जे काही शिष्टमंडळाची खासदारांची नियुक्ती आज भारत सरकारने केले ती लोकसभेतल्या संख्याबळानुसार त्या ठिकाणी केलेली आहे. लोकसभेतलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संख्याबळ एक आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्यामध्ये समावेश नाही. पण समावेश नाही याचा अर्थ आम्ही काय वेगळे आहोत किंवा काहीतरी डावललं आहे असं बिलकुल असंच काही कारण नाही. ज्या वेळेला सरकारच्या वतीने अशा संवेदनाशील प्रश्नाच्या वरती एक समिती नेमली जात असते त्यावेळेला संख्याबळ विचारात घेतलं जात असतं, त्यापेक्षा त्याच्यामध्ये काही नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष NDAमधला घटक आहे, काल होता, आज आहे, उद्याच्या भविष्यामध्ये राहील. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत, अमितभाईंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचारधारेवरती काम करणारा आमचा पक्ष आहे. आमचं सरकारचं पाठबळ हे पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा अबाधित राहणार.
मिळालेल्या माहितीनुसार हे शिष्टमंडळ अमेरिका, ब्रिटन, दक्षिण आफ्रिका, कतार आणि संयुक्त अरब अमिरातीसारख्या देशांचा दौरा करेल. हा परदेश दौरा 22 मे पासून सुरू होण्याची शक्यता आहे. भारत सरकारचा हा प्रयत्न जागतिक पातळीवर पाकिस्तानकडून पोसला जाणारा दहशतवाद आणि भारताच्या नागरी वस्त्यांवरील हल्ला याची माहिती प्रमुख देशांना देण्याचा असेल. भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सर्वपक्षीय शिष्टमंडळात माझा समावेश होणं याचा मला गर्व वाटतो. मी ही जबाबदारी विनम्रपणे स्वीकारते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री किरण रिजिजू आणि परराष्ट्र विभागाचे आभार मानते, अशी प्रतिक्रिया या घोषणेनंतर Surpriya Sule यांनी केली आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्रीकांत शिंदे यांच्या निवडीवर प्रतिक्रिया दिली आहे.
डॉक्टर श्रीकांत शिंदे, इनका भी उसमें सहभाग दिया है और उनको भी जिम्मेदारी दी है. ये हमारे लिए बहुत बड़ी बात है. ये दहशतवाद के खिलाफ जीरो टॉलरेंस, ये जो कई देशों में हमारे जो डेलीगेशन है वो जाएंगे, भारत की भूमिका को समझाएंगे और भारत एक जिम्मेदार देश है. भारत आतंकवाद के खिलाफ है. पाकिस्तान ये आतंकवादी को पालने वाला, पोसने वाला, आगे बढ़ाने वाला एक देश है. इसका असली चेहरा ये पहलगाम के हमले के बाद Operation Sindoor के माध्यम से दुनिया के सामने आया है. उसका नकाब उतारा गया है और इसलिए हम ये दहशतवाद जो है ये सिर्फ अपने देश की समस्या नहीं, पूरी दुनिया की समस्या है. और इसीलिए हमारे देश की भूमिका क्या रही है? हमारे देश की भूमिका साफ सुथरी रही है. हमने, हमारे सैनिकों ने सिर्फ और सिर्फ आतंकवादियों के अड्डे नष्ट कर दिए, तहस नहस कर दिए, उनकी एयरबेस को नष्ट कर दिया है, सिविलियन को कोई तकलीफ दी नहीं है. और उन्होंने, पाकिस्तान ने उल्टा काम किया है. जो नागरिक विभाग है, जो आम नागरिक है, उनके इलाकों में ड्रोन डाल दिया है, मिसाइल डाल दिए, लेकिन हमारे भारतीय सेना ने उसको नाकाम कर दिया है. और इसलिए जो हमारा ब्रह्मोस जो है उसकी ताकत कितनी है पाकिस्तान जान चुका है और पूरी दुनिया ने देखा है. और इसलिए पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब देने का काम उसको सबक सिखाने का हमारे भारतीय जवानों ने किया है और इसलिए ये जो जीरो टॉलरेंस है, ये बहुत अच्छी शुरुआत है. और हमारे जो लोग जाएंगे, हमारे भारत की जिम्मेदारी, भारत की भूमिका अन्य देशों में भी उनको शेयर करेंगे, ताकि ये पाकिस्तान और दहशतवाद फैलाने वाले जो देश हैं उनके ऊपर कंट्रोल किया जाए.
तर भारताच्या दहशतवाद विरोधातल्या या प्रयत्नावर आपलं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.